अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. काल होळी झाली आणि आज आहे धुलिवंदन, त्यामुळे धुलिवंदनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आता मंडळींनो, होळी झाली, धुलिवंदन झालं, आता लवकरच पाडवा, गुढीपाडवा सुद्धा येणार आहे. पण गुढीपाडव्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच आपल्या 31 मार्च 2025 सोमवारी स्वामी महाराजांचा प्रकट दिन सुद्धा आहे. आणि त्याच दिवशी आपल्याला भरपूर अशा म्हणजे सेवा तर करायचीच आहे, पण त्याच्या अगोदरच आपल्याला भरपूर अशा संकल्पयुक्त सेवा अगोदर सुद्धा सुरू करायच्या आहेत. आता 21 दिवसांची सेवा शक्य नाही, कारण की 21 दिवसांची काही सेवा आहे त्यासाठी दिवस आता म्हणजे निघून गेले आहेत, आता काही थोडेसे दिवस शिल्लक आहेत. आता ज्यांना कोणाला 11 दिवसांची सेवा करायची आहे, 7 दिवसांची सेवा करायची आहे किंवा 3 दिवसांची, किंवा तुम्ही त्याच दिवशी जरी सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. तुम्ही फक्त आणि फक्त मनापासून श्रद्धेने जरी तुम्ही स्वामींना हाक मारली आणि कुठलीही सेवा जी तुम्हाला शक्य आहे त्या वेळेमध्ये तुम्ही जर मनापासून केली तर ती सुद्धा सेवा तुमची स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तर ह्याचबद्दल आपल्याला आज एक मी व्हिडिओ घेऊन आली आहे किंवा विषय घेऊन आले, तो म्हणजेच काय की आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त अगोदरच तुम्ही आज आता या क्षणापासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकता. आणि त्याचबरोबर म्हटलं ना किंवा आपल्या मनात विचार येणं तेच खूप महत्वाचं आहे. आणि म्हणतात ना, मन असा पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, किंवा सदाकाळ तुम्ही कधीही मन पवित्र झालं, मनात इच्छा आली तर ती सेवा करायला तुम्ही सुरुवात करून द्या, कुठली मागे पुढे पाहायची गरज नाही. आता ज्यांना कोणाला 11 दिवसांची सेवा करायची आहे, जी आज मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये, ती तुम्ही 21 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत करू शकता, चालेल, काही हरकत नाही. आणि ज्यांना कोणाला त्याच्यामध्ये काही मासिक धर्म किंवा इतर काही 1-2 दिवस तुमची मिस होणार असेल, त्यांनी अगोदर जरी आज 14 तारीख आहे, 14 मार्च, तुम्ही अगोदर जरी सेवा सुरू केली 11 दिवसांची आणि तुम्ही समजा 21 ते 31 मार्च दरम्यान काही दिवस गेले तरी सुद्धा काही हरकत नाही, तुमचे दिवस पूर्ण होऊन जातील. थोडंसं 21 मार्चच्या अगोदरच त्या सेवेला सुरुवात करा. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्यायाबद्दल सांगणार आहे. तो अध्याय तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत वाचायचा आहे. किंवा तुम्ही जर समजा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या 11 दिवस आधी सुरू केला आणि पुढे तुम्ही कंटिन्यू जरी रोज वाचत राहिले, तुमच्या नित्यसेवे जी तुम्ही करता रोज त्याच्यासोबत जरी तुम्ही वाचत राहिले रोज तरी सुद्धा चालणार आहे. त्याने काही सुद्धा तुमचा गैरफायदा किंवा नुकसान होणार नाही आहे. उलट तुमची जास्तीत जास्त तुम्हाला चांगलंच आयुष्यामध्ये राजयोग भोगायला मिळणार आहे. तर हो, त्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे की आपल्याला श्री स्वामी समर्थ माझ्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्रामधला एक अध्याय पठण करायचा आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्यातलं जे काही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही स्ट्रगल लाईफ सुरू आहे, जे तुम्ही खूप स्ट्रगल करत आहात, खूप मेहनत कष्ट घेत आहात किंवा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, जे काही म्हणतात ना किंवा म्हणजे संसार उपभोगण्यासाठी किंवा संसारासाठी ज्या काही म्हणतात ना सुख सुविधा लागतात किंवा मुलांचं शिक्षण असेल किंवा घराचं कर्ज आहे किंवा इतर कुठलाही कर्ज असेल डोक्यावरचं किंवा घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी नक्कीच हा जो गुरुचरित्रातला जो मी अध्याय सांगणार आहे तो अत्यंत तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. फक्त मनापासून श्रद्धेने दत्त महाराजांना प्रार्थना करून तुम्हाला तो पठण करायचा आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, मग गुरुचरित्राची सेवा करणं जमेल का?
तर हो, करू शकता, कारण की तुम्हाला माहितीच असेल दत्त महाराजांचं एक रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्याच्यामुळे ते दोन्ही काही वेगळे नाही आहेत. त्यामुळे तुम्ही कुठलीही सेवा म्हणजे दत्त महाराजांची असेल किंवा स्वामींची सेवा, कुठलीही सेवा करू शकता या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत. आता ती सेवा कशी करायची, नियम काय आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, गुरुचरित्र असा हा ग्रंथ आहे जो आपल्या आयुष्यामधलं सखळ दुःख, दारिद्र्य, जे काही म्हणजे म्हणतात ना, अक्षरशः जो कोणी अक्षरशः इतका वैतागून गेला आहे संकटांना, समस्यांना, की अक्षरशः त्याच्या म्हणजे नैराश्य आलं आहे, आत्महत्या करण्यापर्यंत त्याचा विचार झालेले आहेत किंवा अक्षरशः तो म्हणजे थकून गेला आहे सगळ्या समस्यांना, तर नक्कीच त्या व्यक्तीने एकदा तरी त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये असेल तर श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करावं. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मी खरंच सांगते, खूप लोकांना, कोटी लोकांना याचे अनुभव आलेले आहेत आणि ते अनुभव तुम्हाला सुद्धा हवे असतील तर नक्कीच या स्वामी समर्थ माझ्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जे काही तुम्ही अध्याय सांगणार आहे ते नक्कीच पठण करा. आता गुरुचरित्र ग्रंथामध्ये असा एक अध्याय आहे जो अध्याय आपल्याला असं सांगतो की त्या अध्यायामध्ये एक धोबी असतो, जो म्हणतात परीट म्हणतात त्याला, धोबी कपडे धुणारा. तो नदीवरती सदैव कपडे धुण्यासाठी जात असतो धोबी, आणि तिथेच आपले श्री दत्त महाराज जे आहेत ते स्नान संध्या करण्यासाठी येत असतात. तर तिथे आल्यानंतर त्रिकाळ दत्त महाराज तिथे असायचे, स्नान संध्या केल्यानंतर तिथे थोडा वेळ बसायचे, तिथे एका झाडाखाली बसायचे आणि धोबी सुद्धा जो आहे तो तिथे तिथे कपडे धुण्यासाठी जायचा. ज्या ज्या वेळेस धोबी दिवसातून तिथे जात होता 3 वेळेस ते म्हणजे कपडे धुण्यासाठी, तेवढ्या वेळेस तो दत्त महाराजांना अतिशय मनापासून श्रद्धेने तो नमस्कार करायचा आणि नमस्कार काही मागायचा नाही, काही नाही, फक्त नमस्कार करायचा, फक्त श्रद्धेने आणि पवित्र मनाने निस्वार्थपणे नमस्कार घालायचा. असं करत राहायचा, करत राहायचा, करत राहायचा. आणि एक दिवस मग ते दत्त महाराजांनी जरा फार ते पाहिलं की बा हा धोबी रोज त्रिकाळ इथे येतो, कपडे धुतो आणि मला न काही मागता फक्त मनापासून श्रद्धेने नमस्कार करून जातो. मग एक दिवस त्याला दत्त महाराज बोलतात आल्यावरती नदीवरती की बाबा तू मला रोज त्रिकाळ म्हणजे काही न मागता निस्वार्थपणे तू मला नमस्कार करतोस, तुला काय, मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे, तुझ्या मनामध्ये जे काही असेल ते तू मला माग, मी ते तुला देईन. आणि त्याला म्हणतात की तुझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल, तुझ्या आयुष्यात जे काही असेल ते तुला सगळं इच्छित प्राप्त होईल, असं त्याला आशीर्वाद देतात. मग कुठेतरी त्या धोबीला असं श्रद्धा वाटते आणि विश्वास वाटतो की नाही, दत्त महाराजांनी असा आशीर्वाद दिलाय म्हटल्यावर ते नक्कीच हे खूप मोठे गुरु आहेत आणि त्यांचा म्हणजे त्याच्या मनामध्ये अजून श्रद्धा वाढते. आणि मग तो काय करतो, जिथे तो धोबी <clears throat> नदीवरती दत्त महाराजांना त्रिकाळ नमस्कार करायचा, त्यांना प्रणाम करायचा, तोच आता त्यांच्या मठामध्ये जाऊन सुद्धा रोज मठामध्ये जाऊन रोज न चुकता त्यांचे पायाचे दर्शन तिथे घेत होता.
मग असं करत असताना परत एकदा त्यांची जी आहे दत्त महाराजांची आणि धोबीची एक दिवस नदीवरती परत भेट होते त्यांची. म्हणजे दत्त महाराज स्नान संध्या करायला येतात, त्याच वेळेस धोबी तिथे आलेला असतो. मग धोबी काय करतो, असाच पहा म्हणजे कपडे धुत असताना त्याला नदीमध्ये एक राजा असतो, तो त्यांच्या जे काही राणी आहेत किंवा दासी आहेत त्यांच्यासोबत तो तिथे विहार करत असतो त्या नावेमध्ये, एका नावेमध्ये. ती नाव खूप छान सजवलेली असते. त्या दासी असेल किंवा राणी असेल किंवा राजा असेल, त्यांनी खूप सारे दागिने वगैरे सगळे हिरे जवाहरात घातलेले असतात. खूप छान त्यांचं म्हणजे मनोरंजन तिथे चालू असतं त्या नावेमध्ये. धोबी ती गोष्ट बघतो आणि त्याच्या मनामध्ये कुठेतरी, दत्त महाराजांना काहीच बोलत नाही, फक्त त्याच्या मनामध्ये कुठेतरी विचार येतो, अरे की बा म्हणजे राजाचं नशीब किती चांगलं आहे बघा, त्याला एवढं छान सुख उपभोगायला मिळत आहे, त्याच्या आयुष्यात कुठे दरिद्रता सुद्धा नाही आहे. हे असं जर माझ्या आयुष्यामध्ये मला उपभोगायला भेटलं तर किती छान होईल. फक्त तो एवढाच बोलतो, एवढं बोलतो आणि दत्त महाराज त्याच्या मनातलं हेरून घेतात. आणि दत्त महाराज म्हणतात की बा धोबीला म्हणतात की तुला सुद्धा असं राजासारखं आयुष्य हवं आहे का? मग तो आणि ते अजून पण म्हणतात की तुला या जन्मात हे आयुष्य हवं आहे की पुढल्या जन्मात हवं आहे? मग तो धोबी म्हणतो दत्त महाराजांना की नाही महाराज, आता माझं तर किती थोडंसं आयुष्य राहिलं आहे, मग आता मी हे आयुष्य घेऊन काय करू आणि जगून तरी काय करू, मला नक्कीच मी पुढच्या जन्मामध्ये राजा बनवा आणि हे सुख जे आहे ते मला उपभोगू द्या, असं ते म्हणतात. आणि ते म्हटल्यानंतर धोबी सोबत असंही म्हणतो की दत्त महाराज, मला तुम्ही या जन्मामध्ये दर्शन दिलं आहे, पुढल्या जन्मात मी राजा झालो तरी सुद्धा तुम्ही मला दर्शन द्यायचंच आहे एकदा तरी, असं तिथे तो विनंती करतो. आणि तिथे दत्त महाराज तथास्तु म्हणतात आणि तो पुढल्या जन्मी राजा सुद्धा होतो आणि ते सगळं सुख जे आहे ते उपभोगतो. तर अशा प्रकारे हा जो अध्याय आहे तो आपला गुरुचरित्र ग्रंथामधला 9वा अध्याय आहे. खूप लोकांना माहिती असेल, खूप लोकांना माहिती नसेल. तर आपण जी काही नित्यसेवा करतो किंवा दत्त महाराजांची सेवा, कोणी दत्तभक्त आहे, कोणी स्वामी भक्त आहेत, तुम्ही जी काही सेवा करता त्या सेवेसोबत तुम्ही ह्या 9वा अध्याय जो आहे गुरुचरित्र ग्रंथातला 9वा अध्याय खूप जास्त पॉवरफुल आहे, खूप जास्त इच्छित मनोकामना पूर्ण करणारा, आपल्या आयुष्यातला स्ट्रगल असेल, ज्या काही कामामध्ये अडचणी येत आहेत, काम आपलं यशस्वी होत नाही आहे, आर्थिक सुबत्ता घरामध्ये नाही आहे, सुख समृद्धी नांदत नाही आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, ज्या काही ऐश्वर्य सुख समृद्धी बाबतीत ज्या काही समस्या असेल त्या या 9व्या अध्यायाने तुमच्या पूर्ण होणार आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी असेल या 9व्या अध्यायाचं पठण करत असताना ते अडचणी हळूहळू दूर होतील, त्यातून मार्ग मिळत जातील. तुम्ही कंटिन्यू आता येत्या 21 मार्च पासून या पठण करा किंवा आज आता या क्षणापासून या सेवेला सुरुवात करा. बघा, स्वामी समर्थ माझ्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही हा 9वा अध्याय वाचू शकता. 10 ते 15 मिनिटं लागतात. छोटासा अध्याय तुम्हाला वेगळा आणायचा आहे. मोठी पोथी जी आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाची ती तुम्हाला हाताळायची नाही आहे, ती खूप जास्त पवित्र आहे, त्याच्यामुळे त्याला रोज घेणं ठेवणं असं करायचं नाही. धार्मिक दुकानात जा, केंद्रामध्ये जा, गुरुचरित्र ग्रंथाचा 9वा अध्याय द्या म्हणायचं, ते तुम्हाला तिथे देतात. मग ती पोथी रोज तुम्हाला रोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही पठण करू शकता किंवा येत्या 21 मार्च ते 31 मार्च संकल्पयुक्त सेवा सुद्धा तुम्ही करू शकता. आता ही सेवा सुरू करण्या अगोदर तुम्हाला दत्त महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे किंवा स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ठेवायची आहे आणि त्यांना विनंती करायची आहे, अतिशय मनापासून विनंती करायची आहे की दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, मी आजपासून ते स्वामी समर्थ म्हणजे प्रकट दिनापर्यंत किंवा तुम्हाला शक्य असेल तेवढे दिवस पुढे जाऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता कंटिन्यू, तर तेवढे दिवस मी ही गुरुचरित्र ग्रंथातल्या 9व्या अध्यायाची सेवा किंवा पोथीचं पठण करणार आहे. या पोथीच्या पठणामुळे माझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, जे काही म्हणतात ना अधोगती चालू आहे, जे काही स्ट्रगल लाईफ सुरू आहे माझं, धावपळ म्हणजे अक्षर संकटांचं, ते सगळं काही म्हणजे निघून जाऊ देत माझ्या आयुष्यातून सगळं काही जे समस्या आहेत त्या, आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदू द्या, पैशाला पैसा लागू द्या, घरामध्ये जी काही लक्ष्मी येते आहे ती चिरकाल घरामध्ये टिकू द्या. अशा प्रकारे तुम्हाला आशीर्वाद तिथे मागायचा आहे दत्त महाराजांना. तर अशा प्रकारे मन पवित्र करून तिथे आशीर्वाद मागायचा आणि ही सेवा माझी निर्विघ्नपणे पार पडून घ्या माझ्याकडून, असं सुद्धा तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. संकल्पयुक्त करणार असाल तर सांगते आहे, विना संकल्प करणार असाल तरी सुद्धा नारळ ठेवायला विसरू नका. संकल्प आपला वेगळा असतो, हातामध्ये पाणी घेऊन ते तामणा सोडायचा हा संकल्प वेगळा असतो. ज्यांना संकल्पयुक्त करायचा तरी संकल्प करूनच त्या सेवेला सुरुवात करायची. आता ही पोथीचं पठण करत असताना वेगळी मांडणी करू का, तर काही गरज नाही आहे. जिथे आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, मूर्ती आहे, तिथेच त्याच्यासमोर धूप दीप लावून जरी आपण आसनावर बसून ह्या पोथीचं पठण केलं तरी सुद्धा चालणार आहे. पोथी परत आपल्या जागेवर तिथे ठेवू शकता, काही हरकत नाही. दिवस सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत या पोथीचं पठण करा. कितीही म्हटलं तरी श्री गुरुचरित्र ग्रंथातला हा एक अध्यायच आहे, त्यामुळे दुपारी 12 ते 12:30 हा टाइम जो आहे त्या टायमिंगला वाचायचं नाही. पहाटेपासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत तुम्ही वाचू शकता, 4 वाजेपर्यंत वाचू शकता. तर अशा प्रकारे 10 ते 15 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. अजून सुद्धा तुम्हाला मी सांगत आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही म्हणताल की आता ह्याचे नियम, तर ह्याचे नियम सुद्धा आहेत. नॉनव्हेज खायचं नाही, घरामध्ये इतर व्यक्ती खाते आहे ताई, मग आम्ही कसं करायचं सेवा, त्यांना खायचे खाऊ द्या, पण तुम्ही सुद्धा तुम्हाला करून द्यायचं तर तुम्ही सकाळी सकाळी लवकर, तुम्हाला समजा तुम्हीच आहात करून देणार, तर तुम्ही सकाळी लवकर उठून ते अध्याय वाचून घ्या, कारण की गुरुचरित्र ग्रंथातला तो अध्याय आहे, त्यामुळे तेवढी पवित्रता ती पाळायलाच पाहिजे, नियम पाळायलाच पाहिजेत. तुम्ही खात नाही आहात, त्यांना करून द्यावं लागते, तर सकाळी लवकर उठा, आंघोळ झाले झाले लवकर वाचून घ्या आणि मग त्यांना काय ते करून द्या. पण नक्कीच मी सांगू इच्छिते, त्यावेळेस त्या व्यक्ती त्यांनी जे खाणं त्यांचं चालू असेल ते खाऊ द्या, करू द्या, त्यांना काही बोलू नका, ते ऐकणारे नसतील तर. तर नक्कीच मी सांगू इच्छिते, घरामध्ये फक्त गोमूत्र शिंपडा, 2 ते 3 टाइम गोमूत्र शिंपडायला विसरू नका. आणि त्यानंतरच अगोदरच सकाळी सकाळी लवकर उठून वाचून घ्या तुम्ही. आणि त्याचबरोबर जर घरामध्ये ऐकणारे असेल तर कडकडीत घरामध्ये मांसाहार वर्ज्य करावा, शिजवणं सुद्धा चुकीचं आहे घरामध्ये. व्यसन करू नका कुठल्या प्रकारचं, मनामध्ये कुठल्याही प्रकारची ईर्ष्या, कुणाबद्दल काही वाईट हेतू घेऊन बाळगू नका. त्याचबरोबर घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये हा 9वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे, जेणेकरून त्या शब्दाने तुमच्या घरामध्ये जो काही निगेटिव्हिटी वातावरण असेल किंवा निगेटिव्ह शक्ती असेल ती सुद्धा नष्ट होण्यास मदत होत असते. तर आणि अजून एक गोष्ट, जी कुठलीही आता समजा अध्याय 9व्याची गुरुचरित्र ग्रंथातल्या 9व्या अध्यायाची सेवा चालू असेल किंवा इतर कुठल्याही संकल्पयुक्त सेवा सुरू असेल किंवा रोजची नित्य सेवा का चालू असेल ना आपली, तरी सुद्धा मी सांगते मांसाहार कडकडीत बंदच पाहिजे स्वामी सेवा किंवा दत्त सेवा करत असताना. आणि अजून एक गोष्ट सगळ्यात महत्वाची, ती म्हणजे परान्न, दुसऱ्यांच्या घरचं खाणं, दुसऱ्यांच्या पैशाने घेतलेलं अन्न खाणं, ह्या गोष्टी कटाक्षाने बंद म्हणजे बंद. मी तुम्हाला एकच सांगते, जरी तुम्ही स्वामींचे भक्त आहात, सेवेकरी आहात, दत्त सेवेकरी आहात, पण तुम्ही जर परान्न घेत असाल, मांसाहार व्यसन करत असाल तर तुमची सेवा कुठलीही फळाला जाणार नाही. मग म्हणू नका की ताई त्या व्यक्तीची जी सेवा आहे ती लवकर फळाला आली, आमची आली नाही. मग हेच आहेत या दोन गोष्टीमुळेच किंवा तीन गोष्टीमुळे, म्हणजेच काय, व्यसन, मांसाहार आणि परान्न, या तीन गोष्टीमुळे आपल्या आयुष्याचं भयंकर नुकसान होतं म्हणजे होतच. मग तुम्ही कितीही दिवस रात्र स्वामींची सेवा करा, दत्तांची सेवा करा, काही फायदा नाही. म्हणून सांगते की तुम्हाला हा गुरुचरित्र ग्रंथातला नक्कीच इच्छित मनोकामना पूर्ती करणारा आणि आपल्या आयुष्यामध्ये राजयोग आणणारा अतिशय महत्वाचा आणि पॉवरफुल असा हा गुरुचरित्र ग्रंथाचा 9वा अध्याय आहे. तसं पाहायला गेलं तर गुरुचरित्र ग्रंथातले सगळेच अध्याय खूप महत्वाचे आहे, काहीतरी विशिष्ट गोष्ट आपल्याला शिकवून जातात. तर नक्कीच जसं गुरुचरित्र ग्रंथातला 14वा अध्याय आहे, 18वा अध्याय आहे, त्याप्रमाणेच 9वा अध्याय सुद्धा खूप महत्वाचा आहे. नक्कीच याचं पठण करा आणि नियम पाळून, सगळ्या गोष्टी पाळूनच या पोथीला हाताळायचं आहे आणि पोथीचं पठण करायचं आहे. नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.